खरें नानवट निक्षेपीचें जुनें। काढिलें ठेवणें समर्थाचें। मजुराच्या हातें मापाचा उकल। मी तो येथे फोल सत्ता त्याची। कुल्लाळाच्या हातें घटाच्या उत्पत्ती। पाठवित्या जाती पाकस्थळा। तुका म्हणे जीवन तें नारायणी। प्रभाते किरणी प्रकाशाची। समर्थ संतांच्या घरी विठ्ठलरूपी जुनाट नाणे जमिनीमध्ये पुरून ठेवले होते. ते मी आधी बाहेर काढले. धान्य मालकाचेच असते. मजुराच्या हाताने त्याचे माप होत असते. त्याप्रमाणे विठ्ठलरूपी ठेवा उघड करणारा मी मजूर आहे आणि खरी सत्ता त्याचीच आहे. कुंभार स्वतःच्या हाताने घटाची निर्मिती करतो, पण योग्यतेनुसार पाकशाळेत दुसराच कोणीतरी पाठवीत असतो. त्याप्रमाणे ज्ञान ठेवा उघड करून सांगण्यासाठी संतांनी मला आज्ञा केली आहे. त्या आज्ञेप्रमाणे मी कार्य करीत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, सूर्यकिरणातच प्रकाश असतो, तसेच आमचे जीवन नारायणाने व्यापलेले आहे. संत तुकाराम महाराज सांगत आहेत या अभंगामधून की मी फक्त इथे ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी आलेलो आहे. मी काही खूप मोठा संत नाही किंवा खूप मोठा साधू नाही. मी फक्त त्या विठुरायाने पाठवलेला एक साधारण मनुष्य आहे, जो फक्त ज्ञानाचा दीपक तेवत ठेवण्यासाठी आलेला आहे. आणि तुम्ही सर्वही भक्ती करा, ज्ञानमार्गाने जा आणि चांगल्या मार्गाने जा, एवढा संदेश फक्त मी जनसामान्यांपर्यंत पसरवण्यास आलेलो आहे.